नमस्कार. कापसाच्या बाजारात सध्या जे काही चाललंय ना, ते एक कोडंच आहे. म्हणजे बघा, एका बाजूला भाव वाढतायत, ही तर चांगली गोष्ट आहे, पण दुसऱ्या बाजूला हातात येणारी कमाई आणि बातम्यांमधले आकडे यात जमीन आसमानाचा फरक दिसतोय. चला, आज आपण हेच कोडं अगदी सोप्या भाषेत उलगडून पाहूया. हो, आणि हाच तो प्रश्न आहे जो सगळ्यांच्या मनात आहे. बातम्यांमध्ये आपण ऐकतो की कापसाचा भाव नऊ हजारांवर गेलाय, पण जेव्हा आपण स्वतः बाजारात जातो तेव्हा हातात मिळतायत साधारणपणे आठ हजार रुपये. मग हा एक हजाराचा फरक येतोय कुठून आणि यातलं खरं काय मानायचं? ठीक आहे, तर हे कोडं सोडवण्याआधी आपल्याला बाजाराची एक छोटीशी भाषा शिकावी लागेल. खरं तर हा सगळा गोंधळ फक्त दोन शब्दांमुळे होतोय. हे दोन शब्द जर आपण नीट समजून घेतले तर सगळा हिशोब एकदम स्पष्ट होऊन जाईल. तर पहिला शब्द आहे कमाल भाव. हाच तो मोठा आकडा आहे जो आपण बातम्यांमध्ये ऐकतो, जो हेडलाईन बनतो. याचा अर्थ काय? तर त्या दिवशी बाजारात आलेल्या सगळ्या मालापैकी जो एकदम भारी टॉप क्वालिटीचा कापूस असतो ना, त्याला मिळालेला तो रेकॉर्ड ब्रेक दर असतो. पण गंमत अशी आहे की हा दर सगळ्यांना मिळत नाही. आणि मग येतो दुसरा आणि आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा शब्द, सरासरी भाव. हा तो दर आहे जो बहुतेक शेतकऱ्यांना त्यांच्या सामान्य प्रतीच्या कापसासाठी मिळतो आणि तोच सध्या सात हजार आठशे ते आठ हजार दोनशेच्या आसपास आहे. हाच तो दर आहे जो आपल्या खिशात येतो. तर आता फरक अगदी स्पष्ट झाला असेल. कमाल भाव म्हणजे टॉप क्वालिटीसाठी जो क्वचितच मिळतो आणि बातम्यांमध्ये येतो, आणि सरासरी भाव म्हणजे तो दर जो आपल्याला प्रत्यक्षात मिळतो. एक भाव ऐकण्याचा आणि दुसरा भाव खिशात घेण्याचा. त्यामुळेच बातम्या आणि वास्तव यात फरक जाणवतो. चला, आता पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. कमाल भाव सोडा, पण हा सरासरी भावसुद्धा आधीपेक्षा जास्त का आहे? बाजारात ही तेजी आली तरी कशी? याच्या मागे तीन अगदी ठोस कारणं आहेत. ह्या तेजीमागे मुख्यत्वे तीन गोष्टी आहेत. पहिलं, बाजारात कापसाची आवक म्हणजे पुरवठा कमी झालाय. दुसरं, सरकारने बाहेरून येणाऱ्या कापसावर शुल्क लावलंय. आणि तिसरं कारण म्हणजे आपल्या देशातच कापसाचं उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी झालंय. चला, हे एक एक करून समजून घेऊ. तर झालंय असं की भाव अजून वाढतील या अपेक्षेने अनेक शेतकऱ्यांनी आपला कापूस विकायचा थांबवला. त्यामुळे काय झालं, बाजारात येणारा कापूस एकदम कमी झाला. पण दुसरीकडे गिरण्यांना आणि कारखानदारांना तर कापूस हवाच आहे, त्यांची मागणी तशीच आहे. आणि अर्थशास्त्राचा हा साधा नियम आहे, जेव्हा माल कमी असतो आणि घेणारे जास्त असतात तेव्हा भाव वाढणारच. आता या भाववाढीला आणखी बळ मिळालंय ते सरकारच्या एका निर्णयामुळे. सरकारने परदेशातून येणाऱ्या कापसावर तब्बल अकरा टक्के आयात शुल्क लावलं आहे. यामुळे परदेशी कापूस आपल्या देशात महाग झाला आणि साहजिकच आपल्या देशातल्या कापसाला चांगला भाव मिळायला मोठी मदत झाली. आणि तिसरं कारणही तितकंच महत्त्वाचं आहे.
सुरुवातीला असा अंदाज होता की आपल्या देशात जवळपास तीनशे दहा लाख गाठी कापूस होईल, पण प्रत्यक्षात उत्पादन झालं फक्त दोनशे ऐंशी लाख गाठींच्या आसपास. म्हणजे बघा, अंदाजे तीस लाख गाठींची तूट आहे. याचा सरळ अर्थ आहे की बाजारात कापूस अपेक्षेपेक्षा खूपच कमी आहे आणि त्यामुळे भावांना आणखी आधार मिळालाय. हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय, नाही का? भाव वाढतायत, कारणंही चांगली आहेत. पण थांबा, प्रत्येक तेजीच्या नाण्याला एक दुसरी बाजू असते आणि ती म्हणजे धोका. नफा पदरात पाडून घेण्यासाठी हे धोके ओळखणं खूप गरजेचं आहे. ही तेजी अशीच कायम राहील याची खात्री कोणीही देऊ शकत नाही. बाजार कधीही पलटी मारू शकतो. म्हणूनच आपण डोळे आणि कान उघडे ठेवून सावध राहणं खूप महत्त्वाचं आहे. विचार करा, समजा सरकारने तो अकरा टक्के आयात शुल्काचा निर्णय अचानक बदलला तर काय होईल? किंवा कोणत्या दुसऱ्या देशासोबत करमुक्त कापूस आयातीचा करार केला तर भाव लगेच खाली येऊ शकतात. आणि सगळ्यात मोठा धोका काय माहिती आहे? जर भाव थोडे जरी कमी झाले आणि सगळ्या शेतकऱ्यांनी एकदम घाबरून कापूस विकायला काढला, तर बाजारात इतकी आवक वाढेल की दर धाडकन कोसळतील. मग या सगळ्या परिस्थितीत आपण नक्की काय करायचं? गोंधळून न जाता योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी आपल्याकडे एक स्मार्ट रणनीती तयार असायला हवी. ही एक अगदी सोपी तीन टप्प्यांची रणनीती आहे. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम, आपलं सुरक्षा कवच तयार करा. म्हणजे सरकारी हमीभाव खरेदी केंद्रावर नोंदणी करून ठेवा. दुसरी गोष्ट, जोपर्यंत भाव वर चढतोय तोपर्यंत धीर धरा, विक्रीची घाई करू नका. पण आणि हा तिसरा नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे, ज्या क्षणी भाव शंभर रुपयांनी जरी खाली आला त्या क्षणी जास्त विचार न करता आपला माल विकून टाका. आता हे सुरक्षा कवच म्हणजे काय? तर सरकारचा हमीभाव म्हणजेच एम एस पी. सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीससाठी मध्यम धाग्याच्या कापसाला सात हजार सातशे दहा रुपये आणि लांब धाग्याच्या कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये दर जाहीर केला आहे. याचा अर्थ जर आपण नोंदणी केली असेल तर बाजार कितीही खाली आला तरी आपल्याला यापेक्षा कमी दर मिळणार नाही. ही एक प्रकारची गॅरंटीच आहे. बाजारातले जाणकार एक गोष्ट नेहमी सांगतात, अतिलोभ आणि खोटी आशा या दोन्ही गोष्टी शेवटी नुकसानीलाच कारणीभूत ठरतात. बाजारातला सगळ्यात जास्त भाव मलाच मिळाला पाहिजे या हट्टापायी अनेकदा हातात आलेला चांगला नफा पण निखून जातो. त्यामुळे योग्य वेळी निर्णय घेणं हेच खरं शहाणपण आहे. म्हणून जाता जाता स्वतःला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे. आपल्याला बाजारातला तो एक दिवसाचा सर्वोच्च भाव गाठण्याचा जुगार खेळायचा आहे की जो चांगला नफा आज आपल्या हातात आहे तो शांतपणे पदरात पाडून घ्यायचा आहे? निर्णय आपला आहे, तो विचारपूर्वक घ्या.